विजाभज प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी स्वयंसेवी संस्थेमार्फत आश्रमशाळा चालवल्या जातात. या आश्रमांमध्ये आवश्यक त्या सुविधा उपलब्ध नसल्यास राज्य शासनाकडून अनुदान तात्काळ बंद करून मान्यता रद्द करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. इतर मागास विभाजन कल्याण विभागामार्फत विजाभज प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी स्वयंसेवी संस्थेमार्फत आश्रमशाळा चालवल्या जातात. या आश्रमशाळामध्ये आवश्यक त्या सुविधा उपलब्ध नसल्यास राज्य शासनाकडून अनुदान तात्काळ बंद करून मान्यता रद्द करण्याची कार्यवाही करण्यात येणार आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत विजाभज प्रवर्गातील मुलामुलींसाठी निवासी आश्रमशाळा चालवण्यात येतात. विभागाअंतर्गत सुमारे 980 प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा, ऊसतोड कामगारांच्या मुलांसाठी आश्रमशाळा, विद्यानिकेतन कार्यरत आहेत. काही प्राथमिक आश्रमशाळांना श्रेणीवार देऊन माध्यमिक आश्रमशाळा सुरू करण्यात आल्या. काही माध्यमिक शाळांना श्रेणीवार देऊन निवासी कनिष्ठ महाविद्यालये सुरू करण्यात आली. या आश्रमशाळात इयत्ता पहिली ते 12वीपर्यंत शिक्षणासह मोफत निवास, भोजन, आरोग्य सुविधा, क्रीडा सुविधा, शैक्षणिक साहित्य, अंथरूण पांघरूण आदी सुविधा पुरवण्यात येतात. अंथरूण पांघरूण आदी सुविधा पुरवण्यात येतात. त्यासाठी शासन संबंधित संस्थेंना वेतनेवर अनुदान देते. काही स्वयंसेवी संस्थांना अनुदान तत्वावर आश्रमशाळा मंजूर करण्यात आल्या आहे. शासनाची मंजुरी मिळाल्यापासून ज्यांना 5 वर्षे पूर्ण झालेली आहेत, अशा स्वयंसेवी संस्थांनी त्यांच्या आश्रमशाळांसाठी सर्व सोयींना युक्त अशी इमारत उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. अशा इमारतीमध्ये वर्गखोल्या, मुख्याध्यापक, वसतिगृह, अधीक्षक कार्यालय, स्नानगृह या सुविधा उपलब्ध करणे आवश्यक आहे. मात्र ज्या संस्थांनी सर्व सोयीयुक्त इमारत उपलब्ध करून दिलेली नाही, त्यांना एक अंतिम संधी म्हणून एक वर्षात इमारत उपलब्ध करून देण्याचे बंधन घालण्यात आले आहे. संस्था शासनाने निर्धारित केलेल्या अटीशर्तीनुसार स्वतःच्या इमारती तसेच खाजगी व्यक्तीकडून इमारती भाड्याने घेऊन आश्रमशाळा चालवित आहेत. अशा इमारतीचे सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रमाणित केलेल्या भाडे मूल्यांकनाच्या 75% इमारत भाडे शासनाकडून दिले जाणार आहे, असे इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे उपसचिव दिनेश चव्हाण यांनी स्पष्ट केले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.